Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर आता आहे सकाळची वेळ, माझी आंघोळ वगैरे झाली, सगळे घरचे कामं झालेले आहे आणि यांचा फोन आला की लवकर लवकर रेडी व्हा, आपल्याला बाहेर जायचं आहे. तर त्यांना थोडा वेळ मिळालेला आहे बाहेर जायसाठी. तर त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मला मिस्टर डी आय वायमध्ये जायचं आहे, तर मी त्यांच्या मागे लागली होती की मला मिस्टर डी आय वायमध्ये न्या म्हणून. तर ते म्हटले घ्यायचं काही नाही, फक्त जायचं, बघ तुला काय आवडते तर, पण जास्त काही घ्यायचं नाही, कारण बरोबर आहे आम्हाला क्वार्टर वगैरे पण काही दिवसात खाली करायचंच आहे आणि सामान खूप होऊन जातं, क्वार्टरवर राहावं लागतं, विनाकारण एवढं सामान जमा करणं योग्य नाही आहे, कारण दरवेळेसच आम्हाला खूप साऱ्या गोष्टी फेकावं लागते, एवढं पॅकिंग करून करून थकून जातो आम्ही, पण सामान काही संपत नाही. म्हणून त्यांनी मला पहिलेच ऑन केलेलं आहे की तू जा लगेच, तुला काय बघायचं आहे तर बघ तिथे, पण जास्त काही घेऊ नको, कारण मला खूप सवय आहे घरातल्या गोष्टी दिसल्या की मी पटापट घेते आणि मला खूप आवड आहे घरात सजावटीच्या गोष्टी वगैरे घ्यायला, पण वेस्ट जातात, कारण क्वार्टरवर एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन काही फायदा नाही, घरी राहिलं तर काही वेगळा विषय असतो, पण त्याच्यामुळे. तर चला मी तुम्हाला आज मिस्टर डी आय वायमध्ये काय काय नवीन आलेलं आहे, जर तुमच्या लोकेशन तुम्ही जिथेही राहत असता ज्या शहरामध्ये आणि तिथे जर मिस्टर डी आय वाय असेल तर तुम्ही नक्की विजिट करून त्या गोष्टी घेऊ शकता. तर मी तुमच्यासोबत आज शेअर करते तिथे काय काय नवीन गोष्टी आलेल्या आहेत. तर आणि मला तर ज्या इम्पॉर्टंट आणि चांगल्या गोष्टी वाटेल खूपच मला, तर मी त्यासुद्धा घेईलच, असं नाही की बिलकुल काहीच नाही घेणार, घेतल्याशिवाय तर मी राहत नसते. तर आणि थोडंफार राशनसुद्धा आणायचं आहे. तर मी पटापट रेडी होते, कारण त्यांचा मला कॉल आला, ते म्हटले की मी थांबणार नाही, पाच मिनटात रेडी हो. तर मी डायरेक्टच आता बाहेर जाऊन तुमच्याशी व्हिडिओ बनवणार आहे. तर युवन झोपला आहे, त्याला पटकन उठ उठवते, ड्रेस चेंज करून घेते आणि निघते. तर चला भेटूया आणि तुम्हाला दाखवते डी आय वाय.
तर इथे निघालेला आहो आम्ही बाहेर जायसाठी आणि हे बघा इथे पोचलो मिस्टर डी आय वायमध्ये. गेटमध्ये एंट्री केल्याचबरोबर बघा इथे बॅग वगैरे ठेवायची आहे, इथे बॅग ठेवलेल्या आहे लोकांनी आणि बॅग कॅरी नाही करू शकत आपण, तर इथे बॅग ठेवलेल्या आहे आणि इथे इथून चालू झालेली आहे शॉपिंग. आणि युवेननी बघा आल्याबरोबर गाडी उचललेली आहे एक. आणि तर आता होळी वगैरे पण येणार आहे, त्यासाठी कलर वगैरे आलेले आहे, चांगले हर्बल कलर होते. तर इथे बघा किती छान बॉक्स बास्केटी वगैरे आहे जे आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवू शकतो. त्यानंतर ड्रेसिंगवर काही गोष्टी ठेवायसाठी अशा वेगवेगळ्या इथे बास्केटी होत्या आणि त्याच्यावर काढलेलं सुद्धा होतं की तुम्हाला तुम्ही कशासाठी यूज करू शकता म्हणून त्या बास्केटी किंवा डब्बे खूप सुंदर सुंदर होते. मला घ्यावंसं वाटत होतं पण हे मला काही घेऊ देत नव्हते, कारण क्वार्टर खाली करायचं त्याच्यामुळे. आणि युवी बघा इकडे मस्त खेळून राहिला गाडी घेऊन. आणि बघा बास्केटींचे कलर वगैरे किती छान छान आहे वेगवेगळे. आणि मागे बघा इथे ट्रॉल्या आहे कपडे वगैरे ठेवायसाठी, जे डेली वेअरचे कपडे असतात ते वगैरे ठेवायला. त्यानंतर इथे बघा बाथरूममध्ये जे आपण प्रोडक्ट्स ठेवत असतो ते ठेवायसाठी इथे आहे, भिंतीवर डायरेक्ट चिपकतात. त्यानंतर इथे सुद्धा तेच होतं, बाथरूममधल्याच गोष्टी खूप छान छान.
आपल्या कॉर्नरच्या टाईल्स नाही एवढ्या चांगल्या नाही, अशा चांगल्या जोरदारवाल्याच पाहिजे आपल्याला. एवढ्या वेळपासून हे घेतलेलं आहे मी एक.
कलर दिसते थोडी की.
आणि इकडे बघा भिंतीला चिपकवायच्या या क्लिप्स आहे ज्याच्यावर आपण काही गोष्टी लटकवून वगैरे ठेवू शकतो आणि खूप छान छान होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या शेपमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या. तर मी सुद्धा इथून बरंचसं सामान घेतलेलं आहे, घरी जाऊन तुमच्यासोबत शेअर करते मी. त्यानंतर बघा इथे घासायच्या ज्या वस्तू असतात घरात जे स्वच्छ करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लिक्विड वगैरे होते खूप छान. त्यानंतर इकडे मी यू एनसाठी एक बॉटलसुद्धा घेतलेली आहे आणि बॉटल बघा यापैकी एक घेतलेली आहे मी बॉटल. खूप छान छान बॉटल्स होत्या इथे आणि मग वगैरे चहाचे खूप वेगवेगळ्या क्वालिटीच्या गोष्टी होत्या इथे, म्हणजे वेगवेगळ्या शेपमध्ये. आणि इकडे बघा काचेच्या भरण्या आहे आणि किती छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या आहे बघा तुम्ही.
हे घेऊ आईससाठी?
ठीक आहे, जास्त हम्म.
हे
भरायची आठवण नाही राहत आपल्याला. एकदा भरलं.
आहे ना आपल्याकडे.
हा नाही, एकच आहे. तुम्ही तसं नाही करू बेटा.
इकडे बघा पॅन पा किती छान आहे आणि हे जे पितळचं पॅन आहे हे मला खूप आवडलं, पण युएनच्या बाबा म्हणे काही घ्यायची गरज नाही, चल ठेव पटकन. <laughs> आणि हे कॉर्नर बघा किती छान आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि आता आम्ही चाललो वरती आणि वरती आल्यावर बघा इथे सगळे डॉगीचं सामान होतं, म्हणजे सॉक्स वगैरे क्लिपसुद्धा होत्या डॉगीच्या ज्या गोष्टी लागतात घरी जे आपण पेट पाळतो त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी होत्या इथे. आणि त्याच्याच बाजूला हे बघा पूर्ण गार्डनचं सामान जे आपण गार्डनमध्ये यूज केल्या जाते. त्यानंतर त्यानंतर गार्डन साफ करायसाठी म्हणा किंवा काय अशा वेगवेगळ्या गोष्टी होत्या इथे गार्डनसाठी सुद्धा. आणि इकडे बघा फोटो फ्रेम किती छान आहे वेगवेगळ्या प्रकारच्या आणि पोस्टरसुद्धा होते. त्यानंतर मला हे खूप आवडलेलं जे मी तुम्हाला दाखवत आहे, जे भिंतीला लावायसाठी म्हणून खूप छान छान होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या फोटो फ्रेम वगैरे होते ज्यात आपण आपले फोटोज वगैरे लावू शकतो.
मुलांच्या वॉच बघा गाडीमध्ये, युएनच्या तर फेवरेट होऊन जाईल हे. बघा हे बघा लहान मुलांच्या बॅग आहे इथे. आणि मला युएनसाठी एक बॅग घ्यायची होती छोटूशी, कधी ट्रॅव्हलिंगला वगैरे जाताना वगैरे यूज करायला म्हणून. तर बघत आहे मी आता कुठली घ्यायची, तर पण ऑप्शन हेच आहेत. तर बघा कुठला कलर छान वाटत आहे. मला हा येल्लो आवडलेला आहे आणि हा येल्लो घ्यायचा ठरलेला आहे माझं. वाव, मी युएनसाठी ज्याही कॅप घेतल्या आहे ना त्या इथूनच घेतलेल्या आहे याच्या आधी, माहिती आहे का. छान छान आहे.
वाव, हे बघ किती क्यूट. तेव्हा छोटा होता तर क्यूट वाटत होता, आता मोठा झालेला आहे. हे बघा क्या ॲक्सेसरीज, लेडीज ॲक्सेसरीज. आणि लेडीजने बघा किती गोंधळ घातलेला आहे इथे, बसून बसून घेऊन राहिलेल्या मस्त. आणि इथे बघा किती क्यूट क्यूट अम्ब्रेला आहे. वी युवेननी घेतले अम्ब्रेला. हां,
इथे सगळ्या मेकअपसाठी लागणाऱ्या गोष्टी आहे, जे मेकअपला आपण पावडर लावायसाठी म्हणा किंवा काय ब्लेंडर वगैरे अशा गोष्टी होत्या. त्यानंतर नेल कटर वगैरे आणि खूप क्यूट आणि खूप छान छान होत्या इथे सगळ्या गोष्टी आणि क्वालिटीसुद्धा छान होती आणि प्राईजनुसार सुद्धा छान होतं. पॅक वगैरे लावायसाठी छान कटोरी, त्यानंतर ब्रश वगैरे असा पूर्ण कोंबोचा होतं. खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी होत्या इथे. इकडे बघा हेअरबँड वगैरे आणि खूप छान वेगवेगळ्या क्वालिटीचे लहान मुलांचे तर खूपच क्यूट क्यूट गोष्टी होत्या इथे लहान मुलींसाठी.
वाव, मिरर बघ किती छान आहे. लागला युवी खेळायला इथेच. आणि बघ किती गाड्या घेतल्या युवीने. एकच घे कुठलं पण. टोकरी कुठे आहे तुझी? टोकरीमध्ये टाक ना.
टाकायचं. कुठली टाकायची? नाही.
हातातच पकडायचे, ठेवून देते सगळं. माझ्या नवऱ्याने व्हॅलेंटाईन गिफ्ट घेतलं माझ्यासाठी, कंगवा.
चलो.
व्हॅलेंटाईन गिफ्ट बघा, कंगवा घेतलेला आहे आम्ही. फ्लोअर क्लॉथ बघा किती छान छान आहे वेगवेगळ्या प्रकारचे.
आणि हे फ्लॉवर पॉट पहा किती छान आहे, एकदम ओरिजिनल प्लांट्स वाटत होते ते आणि असं वाटत होतं की सगळं घ्यावं, इतके सुंदर सुंदर प्लांट्स आहे.
शॉपिंग झाली आहे आमची खूप कमी. संडे असल्यामुळे गर्दी पहा किती झालेली आहे इथे, भरपूर गर्दी झालेली आहे. आणि इथे चालू आहे आमचं बिल. युवीला आम्ही उल्लू बनवलं, गाडी घेतली गाडी घेतली घेतलं केलं आणि गाडीच नाही घेतली त्याच्यासाठी. खूप साऱ्या गाड्या घेत राहत होतो म्हणून ऑलरेडी खूप साऱ्या गाड्या आहेत त्याच्याकडे. आणि किती महाग आहे त्या गाड्या, तीनशे चारशे रुपयाला. युवेन तू काय करणार आहे? याच्यात ठेवलेली आहे, याच्यात आहे आहे.
आम्ही आता चाललो मोमो.
चला आता आम्हाला रोडनी मिळालं मोमो इट्स मध्ये. आणि तुम्हाला तर माहीतच आहे the momo it's हे एक ब्रँडच आहे. आणि इथे किती छान टेस्टी असतात मोमोज पण, पण माहीत नाही आहे बाबा आज काय होणार आहे आमच्यासोबत, तर बघूया. आणि युवेन गेला सुद्धा आत मोमोज खायला. ते युवेनचे बाबा बसले, छोटंसंच आहे हे.
आले आहे मोमोज. स्टार्ट करून पहा, दिसायला तर हेवी दिसतंय पण छान आहे मोमोज, मस्त. पास्ता कुठला आहे?
तंदूर.
तंदूर पास्ता आहे हा. बघूया कसा आहे टेस्ट. यम्मी आहे. आमचं खाऊन हे बघा, आम्ही इथे फिनिश केलेला आहे पास्ता. आणि इथे चालू आहे बिलिंग. युवेन तू पास्ता खाल्ला? ओरी माशी बसली, माशी बसली, माशी बसली, माशी बसली, माशी बसली. आणि पास्ता खाल्ला युवी तू? पास्ता खाल्ला? आम्ही रिलायन्स स्मार्ट मध्ये तांदूळ घेतले ते. काय घेते? मटर. ते बघा कांदे तिथे भरलेलेच आहेत,
घे ना, टाक ना.
ते घेऊन घेऊ एक. ते बघा स्मॉल समोसा आहे की काय आहे ते,
पोटॅटो चीज
चीज आहे.
चल.
चला
मोहरी मसाले घेऊन घे सगळे. चल टाक.
चलो
चल हो गया.
लगेच इथे खेळायला लागलेला आहे युवी. आणि इथे आमची शॉपिंग झालेली आहे आणि इथे आता आम्ही बिल करण्यासाठी थांबलेला आहो.
चलो युवी ते ठेवून दे. कॅमल, कॅमल दिसला बघा. बाहेर निघाल्यावर कॅमल आम्हाला नेहमी दिसतो आणि राजस्थानची शान आहे कॅमल, तर तो पण मी तुम्हाला नेहमी ब्लॉग मध्ये दाखवतच असते. ओ किती सुंदर, खूप सारे पिजन आहे इथे. उडाले सगळे. युएन थांब, रस्त्याने पळू नको. युवी थांब बेटा. बघा कॅमल चालला इथे. इथे थांबलेला आहो आम्ही पेट्रोल पंप जवळ. चालू आम्ही घरी, थोडा वेळ झाला, पाच दहा मिनिटं फक्त. आणि तुम्हाला मी दाखवून देते की आम्ही इथून काय काय घेतलेलं आहे मिस्टर डी I वायमधून, ते पण दाखवते मी. पहिले थोडं फ्रेश वगैरे होते आणि भेटूया थोड्या वेळात आणि मी तुम्हाला सगळं दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तर
तर मी आता आवरून घेतलेलं आहे. घरी आल्यानंतर चेंज वगैरे करून घेतलं होतं. तर मी तुम्हाला दाखवते की मी डी I वायमधून काय काय घेतलेलं आहे आणि किती किती रुपयाला पडलेलं आहे. तर तर सगळ्यात आधी हे ब्रश, हे ब्रश आहे, चार ब्रश घेतलेले आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. फक्त सेवन्टी फाईव्ह रुपीजला पडलेले आहे हे ब्रश आणि तिथे डिस्काउंट चालू आहे त्याच्यामुळे. आणि त्यानंतर हे आईस बॉक्स समजा, तर हे पडलेलं आहे मला वन सेवन्टी वनला. त्यानंतर ही मोगऱ्याची अगरबत्ती <laughs> घेतलेली आम्ही तिथून, तर ही एकशे चाळीस रुपयाला पडलं, एवढं मोठं पॅकेट आहे. त्यानंतर हा युएनसाठी ब्रश घेतलेला, युएनसाठी ब्रश आहे, थोडा खराब झालेला आहे. तर हा फक्त ट्वेंटी थ्री रुपयाला पडलेला आहे, तेवीस रुपयाला. आणि ब्रश पा क्वाल आणि क्वालिटी खूप चांगली. क्लचर घेतलेले मी हे, तर हे एकोणसत्तर रुपयाला दोन क्लचर्स पडले ब्लॅक कलरचे. बघा असे शेप आहे याचे आणि क्वालिटी खूप चांगली आहे दोन्ही पण क्लचरची. तर हे एक क्लचर घेतलेलं. त्यानंतर अजून एक हे क्लचर घेतलं मी, एक्क्याऐंशी रुपयाला पडला आणि सेम असे पहिले माझ्याकडे होते, खराब झाले होते, त्यामुळे अजून एक घेतलेला मी हा. त्यानंतर या क्लिप्स घेतलेल्या आहेत, त्याला खाली असं लटकवायसाठी सुद्धा आहे. तर या क्लिप्स आवडल्या मला, एकशे आठ रुपयाला तीन पडलेल्या. त्यानंतर हे एक घेतलेलं पंचेचाळीस रुपयाला हँग करायचं आणि डायरेक्ट हे ग्लासला किंवा टाईल्सला चांगलं चिपकतं. तर मी हे घेऊन ठेवलेलं आहे. याच्यावर तुम्ही टॉवेल्स वगैरे लटकवू शकता म्हणून बेसिंगजवळ लावायला घेतलेला आहे. त्यानंतर हे स्पून घेतलेले पित्तळचे आणि खूप आवडले मला हे स्पून, बघा किती सुंदर आहे. तर <clears throat> हे झालेलं आहे एकशे सत्तर रुपयाला, एकशे एकोणऐंशी रुपयाला, सॉरी वन सेवन नाईन. तर हे स्पून घेतलेले. त्यानंतर हे ट्रॅव्हलिंगसाठी ज्या आपल्याला गोष्टी लागतात काढून न्यायसाठी, क्रीम वगैरे, त्यासाठी हे घेतलेले एकशे पस्तीस रुपयाला पडलेले हे. त्यानंतर हे एक घेतलेलं आहे हँग करायचं, तर हे डीमार्टला वगैरे भरपूर भेटायचे त्यावेळेस माझ्याकडे होता एक रेड कलरचा. पण हे कसं आहे सांगू का, हे माहिती का पूर्ण स्टीलमध्ये आहे आणि त्याला वेल्वेटचं असं लावलेलं आहे कापड. तर हे एकशे पंचवीस रुपयाला आणि खूप चांगली क्वालिटी आहे याची. त्यानंतर युएनची बॉटल बघा किती छान आहे. युएनसाठी बॉटल घेतलेली मी, घरी आहे त्यासाठी, पण बाहेर कुठं गेलं आलं तर खराब झालेली आहे, म्हटलं घरीच्यासाठी वेगळी ठेवावं म्हणजे पार्कमध्ये वगैरे जाताना. तर बघा एवढं सामान घेतलेलं आहे आम्ही तिथून, तरी पण काही न घ्यायचं म्हटलं तर दोन हजार रुपये बसले आमचे तिथे. चला या व्हिडिओला आता इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या पण जवळ असेल तर जाऊन नक्की विजिट करा तुम्ही मिस्टर डी I वायमध्ये. तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. से बाय युवी.
बाय.